मोगोचो फुडारी सुदीन ढवळीकर उक्तेपणान काँग्रेसीचो दक्षिण गोंय लोकसभा उमेदवार फ्रांसीस सार्दिना वांगडा भोवप सुरुवात केल्या पण बदल्यान काँग्रेस शिरोड्या मोगोचो उमेदवार दीपक ढवळीकरां पोटवेचणुके तेको काय ना हाचेर मात दोनूय फुडारी उलोवपाक तयार नात शेनवारा सुदीन आणि सार्दिनान रामनमीच्या मुर्तार वांगडाच फोंडेच्या कपिलेश्वरी देवळात दर्शन घेऊन वांगडाच प्रचाराक सुरुवात केली लोकसभा वेचणुकेत मगोन तेको दिल्ल्यान आपणाक मडकय लेगीत चड मतं मिळतली असे सांगून सारदिनान सुदिनाचे उपकार मानले मात शिरोडेचे पोट पोटवेचणुकेत काँग्रेस मगोच्या दीपक काय ना हाचेर हर जाण उलोवपाक सोदनात कारण थंय काँग्रेसीचो उमेदवार महादेव नाईक मगोच्या दीपकाड वेचणूक लढयोड्यान काँग्रेस प्रचार जोरात चालू असा आणि म्हाका दिसता मगो पक्षाचा उमेदवार आजचे घे भरपूर मतांनी थंय निवडून येतो इथले माझा ओपन सपोर्ट मडक माननीय माझी खासदार माझी मुख्यमंत्री बाब प्रसिद्ध सार्देना आणि आमचे सगळे लोक त्याच्या खातीर काम करतात शिवडा शिवडा ओके शिरोडा शिरोडा काँग्रेस मार्फत पळय जो काँग्रेसीचो प्रश्न आसा शिरोड्या हातून शिरोड्या हातून एम पी एम पी म्हणा हा थं मोगो पक्षाचो प्रचार करता आनी तो मोगो पक्षाचोच प्रचार शिरोडा मतदारसंघात दिपक ढवळीकर खातीर हांव करतो आनी ताका सांगतलो की दिपक ढवळीकर हंड्रेड पर्सेंट जवळ जवळ साडे तीन ते चार हजार मतांनी दिलेले आमचं देवळी गरबा ताने आम्हाला सपोर्ट दिला आतां आमची चान्सीस इवन मडके भरपूर वाढलेले